शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय महाराष्ट्राचे कॉमन मॅन, ज्यांना आता पदवी मिळालेली आहे, असे कर्तव्यदक्ष माननीय मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवसाचं औचित्य साधून साहेबांना दीर्घ आयुष्य मिळावं याच्यासाठी पाचोरा भडगाव शिवसेना युवासेना महिला आघाडी तालुका प्रमुख तालुक्याच्या वतीने आज श्रीराम प्रभुचंद्र यांच्या मंदिरात महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. आणि जे साहेबांनी अडीच वर्षात महाराष्ट्राचा विकास केला, त्याच्यामुळे साहेबांना जी पदवी मिळाली कॉमन मॅन म्हणून, आज तो दिवस साजरा करायचा होता. आणि साहेबांना दीर्घ आयुष्य मिळावं, आमचं आयुष्य साहेबांना मिळावं याच्यासाठी आज पाचोरा भडगाव तालुक्याच्या वतीने महाआरतीचं आयोजन केलेलं होतं. आणि सर्वांनी महाआरती केल्यानंतर साहेबांना शुभेच्छा दिल्या आणि भविष्यात साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो अशा आम्ही तालुक्याच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने, आदरणीय किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.